राज्याच्या राजकारणात गेल्या दोन ते तीन वर्षात अनेक राजकारण बदललं. उद्धव ठाकरे यांचा पक्ष एकनाथ शिंदे यांनी पळवला. चिन्ह पक्ष गेल्यानंतरही उद्धव ठाकरे यांच्याकडे कट्टर आणि निष्ठावंत सैनिक कमी स्वरूपात असला तरी तो निष्ठेने आणि धाडसाने उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहे. एकनाथ शिंदे यांच्यासोबत सत्ता आहे, आमदार, खासदार, मंत्री सगळे आहेत. मात्र त्यांच्या सभेला जेव्हा जेव्हा गर्दी जमते त्या गर्दीतील काही लोकही समोर येतात आणि त्यांना भाड्याने पैसे देऊनच आणलं जातं. असं का, अशी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि त्यातूनच नवी मुंबईमध्ये काल झालेल्या मेळाव्यामध्ये एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांच्या भाषणावेळी एकच गोंधळ उडाला आणि वाशी येथील युवा सेनेच्या त्यांच्या शिंदे गटाच्या युवा सेनेच्या मेळाव्यात अक्षरशः मानखुर्द, शिवाजीनगर, गोवंडी येथून काही भाड्याने लोकं आणली होती. एवढी सत्ता असून सर्व असून सुद्धा शिंदे गटाला भाड्याने लोकं आणावे लागतात. यामागे नक्की त्यांचा विचार तरी काय आहे, यासहित सविस्तर बातमी आणि त्याचा व्हिडिओसुद्धा आपण बघणार आहोत. परंतु जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण सविस्तर बातमीपत्रास सुरुवात करूया. एकनाथ शिंदे यांच्याकडे आता उपमुख्यमंत्री पद आहे. केंद्रात राज्यात ते सत्तेत भाजपासोबत आहेत. मात्र जेव्हा जेव्हा गर्दीची वेळ येते त्यावेळी मात्र उद्धव ठाकरे आणि ठाकरे कुटुंबच नेहमी सरस ठरतं. गरीब असलेला शिवसैनिक उद्धव ठाकरे यांची सभा राज्याच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात असू द्या, तेथे स्वतःच्या स्वखर्चाने पोहोचणार आणि ठाकरेंच्या सभेला गर्दी करणार, ठाकरेंची सभा ऐकणार. आपला निष्ठावंत शिवसैनिक कसा असतो याचं उदाहरण ठाकरेंचे शिवसैनिक देतील. मात्र एकनाथ शिंदे यांच्याकडे सत्तेसाठी, पैशासाठी लाचार आणि हपापलेले सैनिक आहेत का, असा सुद्धा विचार येतो. कारण दोन दिवसापूर्वी एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आणि श्रीकांत शिंदे हे खासदार असलेले यांचा मेळावा हा युवा सेनेने त्यांच्या युवा सेनेने नवी मुंबई वाशी येथे आयोजित केला होता. अगदी लाखो रुपये खर्च करून त्यांचा मेळावा हा वाशी येथील एका सभागृहामध्ये आयोजित केला होता. श्रीकांत शिंदे आले, त्यांचं भाषण सुरू झालं आणि भाषणावेळीच एक मोठा गोंधळ उडाला. श्रीकांत शिंदे यांचं भाषण सुरू असतानाच सभेतील काही भाड्याने आणलेली लोकं उठले आणि सभा संपल्यानंतर सुद्धा त्यांनी गोंधळ केला आणि म्हणाले की आम्हाला पाचशे रुपये ठरवले होते, मात्र आता हे मधून आम्हाला भाड्याने आणणारे लोक मात्र कमी पैसे देत आहेत, असा आरोप करून त्यांनी सभेच्या ठिकाणी, सभागृहाच्या ठिकाणीच एक गोंधळ माजवला. आणि उद्धव ठाकरे यांच्या सैनिकाने मात्र स्वतःवरच अभिमान वाटला की उद्धव ठाकरे यांच्या सभेला, आदित्य ठाकरे यांच्या सभेला पैसे देऊन लोक आणावी लागत नाही, कारण ते ठाकरे आहेत. मात्र एकनाथ शिंदे आणि त्यांचे सुपुत्र असेल किंवा शिंदे गटाच्या कोणत्याही नेत्याला सभा करायची म्हणजे सभेला लोकही स्वखर्चाने येत नाही तर पैसे देऊन आणावी लागतात. त्यामुळेच राज्यात कुठेही असो ठाकरे हा ब्रँड कायम यशस्वी आणि तेजीत असल्याचंच दिसून येत आहे. आपण श्रीकांत शिंदे यांच्या सभा संपल्यानंतर तेथील गोंधळाचा व्हिडिओ आणि ते सर्व जो काही प्रकार घडला तो आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता.
कुठून आलेली कुठून आली ती? खोपोलीवरनं ही मुलगी आलेली. आता ही परत जाणार कशी? हिच्याकडे पैसे नाही आणि ज्यांनी पेमेंट द्यायला हवंय ते पैसे देत नाहीयेत. त्यामुळे सगळी मुलं इकडे, काही मुलं तिकडे, अशी कमीत कमी चारशे पाचशे मुलं थांबली तिथे.
सर, कोण
एक राजकीय प्रोग्राम होता इथे, आता त्याची डिटेल्स आम्हाला माहिती.
कोणत्या हॉलमध्ये होतं?
नाट्यगृह.
शिंदे आलेले आहेत त्यांच्या
सातशे रुपये आम्हाला देतो असं ते म्हटले होते, सातशे रुपये.
किती? सातशे रुपये.
आणि आता हिच्यासारख्या भरपूर मुली आहेत. बोल तू काही.
पाँच सौ रुपये भी मतलब देते हैं वो तो ना सुबह से लेकर दस बजे से लेकर ये आठ बजे तक टाइम है और बताना नहीं है, उसके बाद में पैसे नहीं देना, जिसकी वजह से ये लाइन लाइन लग रही है. बिना पैसों के यहाँ बुला.
आणि
दादा, आपको मिला ना पैसा? दिखाओ दिखाओ, हाथ में दिखाओ. मिला ना आपको? तो बघा, त्याच्या हातमध्ये पैसे आहेत. त्याच्या हातमध्ये पैसे आहेत. कुणाचा पण असू दे, पण वाटतोय ना तो तो वाटतोय ना, त्याच्या हातमध्ये पैसे ना बस.
आपण बघू शकता यामध्ये एक व्यक्ती आम्हाला पाचशे रुपये द्या, अगोदर तुम्ही जास्त ठरवले होते आणि आता आम्हाला कमी पैसे का देताय असा आरोप करून त्या सभेच्या ठिकाणी गोंधळ उडालेला दिसतोय. त्यामुळे श्रीकांत शिंदे येणार म्हणून त्यांच्या युवासेनेने जय्यत तयारी केली होती. मात्र सभेला जनता येत नाही ना पदाधिकारी सुद्धा त्यामध्ये रस दाखवत, त्यामुळे त्यांना भाड्याने पाचशे रुपये देऊन लोक आणावी लागली. झोपडपट्टी भागातून हे लोक आणली होती. त्यामुळे सभा असो किंवा गर्दी असो त्यावेळी एकच नाव निघतं ते म्हणजे ठाकरे. स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा घेऊन उद्धव ठाकरे तसेच आदित्य ठाकरे यांनी आपला संघर्ष हा चालूच ठेवला आहे. मात्र सत्ता नसताना सोबत त्यांच्या गरीब असलेला मात्र ठाकरेंच्या पाठीशी कायम असलेला शिवसैनिक मात्र त्यांच्यासोबतच राहिला. याउलट श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत सत्तेमुळे अनेक लोक सोडून उद्धव ठाकरेंना तिकडे गेली. मात्र सभेला ती जनता का येत नाही हाच प्रश्न सगळीकडे आहे. त्यामुळे राज्यात कुठेही काही सभा असो स्वखर्चाने उद्धव ठाकरेंचा शिवसेनेचा शिवसैनिक जातो आणि यामुळे एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे तसेच शिंदे गटाचे नवी मुंबईतील अनेक नेते तोंडावर पडले. त्यामुळे गणेश नाईक आणि श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदे यांच्यात युती भाजपा आणि शिंदे गटात असताना सुद्धा जो संघर्ष उडाला आणि गणेश नाईक यांना उत्तर देण्याच्या नादात गर्दी जमवण्यासाठी श्रीकांत शिंदे यांच्या या पदाधिकाऱ्यांनी नवी मुंबईमध्ये भाड्याने लोकं आणली होती आणि त्यांनीच त्यांचं पितळ उघडं पाडलेलं दिसत आहे. या उलट काही दिवसांपूर्वी नवी मुंबईमध्ये आदित्य ठाकरे हे आले असता अनेक शिवसैनिक, युवासैनिक त्यांच्या स्वागतासाठी हजारो ठिकाणी उभे होते. त्यामुळे आता श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे यांनी समजून घ्यावं की सत्ता हे सर्व नाही. त्यामुळे जी काही ठाकरेंनी महाराष्ट्रातील जनता जोडलेली आहे ती आयुष्यभर राहील. मात्र तुमच्यासोबत जे सत्तेसाठी लाचार झालेले पदाधिकारी, नगरसेवक, आमदार, खासदार येतील, परंतु निष्ठावान कडवट शिवसैनिक हा मात्र तुमच्यासोबत कधीच नसणार. त्यामुळे जो झालेला मेळावा वाशी नवी मुंबई येथे तो अक्षरशः फेल ठरला. त्यामुळे आता पुढे नवी मुंबईमध्ये अजून पुढे काय होतं याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आपण बघितलं या व्हिडिओमध्ये आणि फोटोमध्ये की श्रीकांत शिंदे यांच्या सभेलाही भाड्याने आणलेली गर्दी होती. मात्र अशी गर्दी ही ठाकरेंच्या सभेला आणावी लागत नाही, असं का? तुम्हाला काय वाटतं? राज्याचा, महाराष्ट्राचा सर्वात मोठा आणि निष्ठावान ब्रँड कोणता आहे? ठाकरे ब्रँड की एकनाथ शिंदे यांचा हा गद्दारीचा ब्रँड? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.